देवळा वन विभागाची थरारक जनजागृती, विद्यार्थ्यांना बिबट्यापासून संरक्षणाचे थेट धडे. वन्यजीव संरक्षणासाठी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती, देवळा वन विभागाचा उपक्रम. महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीने वन्यजीव सप्ताह दिनांक एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत साजरा करण्यात आला. या उपक्रमांतर्गत देवळा तालुक्यातील मेशी, महालपाटणे, निंबोळा आणि डोंगरगाव या गावातील प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वन्य प्राण्यांचे संरक्षण, संवर्धन व सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला देवळा वनपरिक्षेत्र अधिकारी श्री देवीदास चौधरी, वनपरिमंडळ अधिकारी उमराणे, वनरक्षक भूपेंद्र राठोड, वनरक्षक ज्योती सोनवणे आणि वनसेवक ताराचंद देवरे यांनी सहभाग घेतला. यावेळी श्री चौधरी यांनी विद्यार्थ्यांना वन्य प्राणी आणि पर्यावरण संरक्षणाचे महत्त्व स्पष्ट केले. तसेच वनरक्षक राठोड व सोनवणे यांनी बिबट्यासारख्या वन्य प्राण्यांपासून संरक्षण कसे करावे, त्यांच्या वावराच्या वेळी कोणती काळजी घ्यावी व स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कोणती उपाययोजना करावी याबाबत सविस्तर जनजागृती केली. कार्यक्रमाला प्राथमिक व माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमाबद्दल मेशी, महालपाटणे, निंबोळा, डोंगरगाव गावातील आणि सामाजिक कार्यकर्ते शरद ठाकरे, बापू जाधव, देवाजी सावंत, गणेश पाटील, उत्तम बच्छाव, सुनील निकम, लालजी सावंत यांनी या वनविभागाचे मनपूर्वक आभार मानले आणि अशा जनजागृती उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण व वन्यजीवांविषयी संवेदनशीलता निर्माण होत असल्याचे मत व्यक्त केले. S nine T V news प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
हा सप्ताह साजरा करतो किंवा आम्ही त्याचा जल्लोष करतो किंवा तुम्हाला त्याच्याविषयी जनजागृती व्हावी यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत येत राहतो की जेणेकरून तुमचा आणि त्यांचा जर समोरासमोर येत असतील तो संघर्ष टाळावा आणि तुम्हाला त्यातून आम्ही आम्हाला जे माहिती असतं ती माहिती तुमच्यापर्यंत द्या द्यावी आणि जनजागृती व्हावी यासाठी आम्ही एकत्र येत असतो. तर सर्वप्रथम आपण आपण जो वन्यजीव सप्ताह साजरा करतो त्याच्यामध्ये वन वन जरी आलं पण त्याच्यामध्ये वनस्पती, प्राणी यांचं आपल्याला संवर्धन करायचं असतं. संवर्धन करायचं असतं म्हणजे काय? संरक्षण आणि संवर्धन करायचं राहतं आपल्याला त्यांना, बरं का त्याच्यात. तर बघा वनस्पती पण फार महत्त्वाची आहेत. वनस्पतीमध्ये बघा सर्व येतं, बाजरी, गहू, ज्वारी, झाडं झुडपं जे असतील ना, जे दिसतात आपल्या निसर्गाला, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचर, बरोबर आहे की नाही? कोणी म्हटलंय? कोणी म्हटलंय? संत तुकाराम महाराज. ऐकलंय का ना? हो. हम्म. तर त्यांनी वृक्षवल्ली म्हणजे पुरातन काळापासून बघ वृक्षांना महत्त्व दिलेलं आहे. त्याच्यामुळे बघा वृक्ष असतील तर आपण राहू आणि वृक्ष असतील तर प्राणी.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.